कुरुहिनशेट्टी समाजाचे कुलदैवत नीलकंठेश्वर रथोत्सव भक्तिभावात. कुरुहिनशेट्टी समाजाचे कुलदैवत नीलकंठेश्वर यांचा रथोत्सव शनिवारी भक्तिभावात साजरा करण्यात आला. या मिरवणुकीत शंभर जणांचे ढोल पथक तसेच वारकरी संप्रदायाचे दर्शन घडवणारे मंडळ लक्षवेधी ठरले. याशिवाय डॉल्बी डीजेच्या निनादात थिरकणाऱ्या तरुणाईमुळे मिरवणुकीत प्रचंड उत्साह व जोश संचारला होता. रथोत्सवानिमित्त गुरुवारपेठ येथील श्री कुरुहिनशेट्टी ज्ञाती संस्थेच्या श्री नीलकंठेश्वर मंदिरात पहाटेपासून विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. श्रीस गणफा फंडच्या वतीने अभिषेक पूजा करण्यात आली. तदनंतर ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर कृष्णाहरी मादगुंडी यांच्या हस्ते रुद्राभिषेक व महापूजा करण्यात आली. दरम्यान नीलकंठेश्वर कुरुहिनशेट्टी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था व श्री कुरुहिनशेट्टी महिला सेवा संघाच्या मार्गदर्शनाखाली पाचशे सुवासिनींचा जलकुंभ मिरवणूक दत्तनगर येथील शिवमाहेश्वरी मंदिरापासून काढण्यात आली. पद्मशाली चौक, जोडबसवण्णा चौक, मार्कंडेय चौक, साखरपेठ या मार्गे गुरुवार पेठेतील नीलकंठेश्वर मंदिराजवळ मिरवणुकीची सांगता झाली. नगरसेवक देवेंद्र कोटे यासह आदी मान्यवरांनी नीलकंठेश्वर मंदिरात येऊन श्रीचे दर्शन घेतले. दुपारी रथ मिरवणुकीचा प्रारंभ मंदिरापासून करण्यात आला. मिरवणुकीत कुरुहिनशेट्टी ज्ञाती संस्थेचे प्रेसिडेंट नारायण संगा, अध्यक्ष डॉक्टर कृष्णाहरी मादगुंडी, उपाध्यक्ष ॲडव्होकेट सिद्धेश्वर बुगडे, सचिव प्राध्यापक संजय बुगडे, सहसचिव श्रीनिवास गडगी, खजिनदार श्रीनिवास जोगी, ज्ञाती संस्थेच्या शालेय समितीचे अध्यक्ष प्रभाकर गोरंटी, जत्रा कमिटीचे अध्यक्ष राजू काकी, दीपक गणपा, विरेश गडगी, मोहन कर्रे, महिला मंडळ अध्यक्ष निशा केंचगुंडी, शांता संगा, नागमणी आडकी, शकुंतला नक्की, कलावती बंडा आदींसह समाजबांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मिरवणुकीत विविध मंडळांचा सहभाग होता. दुपारी साडेचार वाजण्याच्या सुमारास पाऊस सुरू झाला. मात्र त्याची तमा न बाळगता विविध कलाप्रकार नृत्य सादर होत असल्याने मिरवणुकीत सळसळता उत्साह दिसून आला. दरम्यान गुरुवारपेठ येथून निघालेल्या या मिरवणुकीची बारा इमाम चौक, भारतीय चौक, जेल रोड, जगदंबा चौक, पद्मशाली चौक, दत्तनगर, मार्कंडे रुग्णालय रोड, जोडबसवण्णा चौक, साखरपेठ मार्गे गुरुवारपेठ येथील मंदिराजवळ रात्री उशिरा सांगता झाली. नीलकंठेश्वर मंदिर राजदरबाराचा अठरा फुटी देखावा. या मिरवणुकीत एकूण एकवीस मंडळे सहभागी झाली होती. यामध्ये ढोल, लेझिम, नृत्य, शक्तिप्रयोग आदी मंडळांचा समावेश होता. शंभर जणांच्या नाशिक ढोल पथकाने शिस्तबद्धपणे कला सादर करत सर्वांचे लक्ष वेधून घेतले. वारकरी मंडळामुळे मिरवणुकीत भक्तिमय वातावरण दिसून आले. अनेक नृत्य मंडळांनी डॉल्बी डीजेच्या तालावर थिरकत जल्लोष केला. मिरवणुकीत चार देखावे सादर करण्यात आले. यामध्ये श्री नीलकंठेश्वर मंदिर राजदरबाराचा अठरा फुटी देखावा सर्वांचे लक्ष वेधून घेत होता.